तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
कासेगावमध्ये काल सभा झाली, आमदार बंटी पाटील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी सांगितले प्रणितीताई शिंदे 2 ते 2.5 लाख मताधिक्य घेऊन निवडून येतील. काय सांगाल?
हे मुळात देशामध्ये काँग्रेस बुडायला लागली आहे आणि त्या ठिकाणी मोदीजींनी जे देशात काम केलं आहे त्या कामासाठी या देशातील जनता आणि सोलापूरमधली सुद्धा जनता मोठ्या प्रमाणामध्ये मोदीजींसोबत आहे. प्रामुख्यानं मोदीजींना हरवायला दुर्दैवानं म्हणावं लागेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना त्या ठिकाणी लोकशाहीचा उत्सव म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीकडं आपण सगळं पाहतो. बाबासाहेबांनी त्या प्रमाणात या घटनेबद्दल सर्वांना अधिकार दिलेले आहेत, परंतु दुर्दैवानं काँग्रेसच्या समर्थनार्थ त्या ठिकाणी मशिदीमधून फतवे निघायला लागलेत की मोदींना हरवा, मोदींना हरवावे म्हणून मशिदीमधून फतवे निघायला लागलेत. MIM असेल किंवा बाकी सगळी लोकं या ठिकाणी आता मशिदींचा आसरा घेऊन भाजपला हरवायचं प्लॅनिंग करतायत, मोदींना हरवायचं प्लॅनिंग करतायत. त्यामुळं मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही. एकच सांगतो की मोदीजींना हरवायला जसे मशिदींमधून फतवे निघायला लागलेत, इथली जनतासुद्धा या ठिकाणी विचार करणार आहे की एकट्या मोदींना हरवायला या ठिकाणी अशा पद्धतीने फतवे काढतायत, उर्दूमध्ये पत्रकं काढतायत, या ठिकाणी वेगवेगळ्या स्तरावरून मोदीजींना कसं हे करता येईल त्याच्याबद्दल प्रयत्न चालू आहेत. परंतु मी याचा निषेध करतो. हे अशा पद्धतीने जे मशिदींमधून फतवे काढायचं चालू आहे, येत्या काळामध्ये सोलापूरकर हे सहन करणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा त्या ठिकाणी लढणाऱ्या कार्यकर्त्यांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे कितीही यांनी मशिदीमधून फतवे काढले मोदीजींना हरवायचे, तर इथली जनता मोदीजींसोबत आहे.
काँग्रेसकडनं वारंवार संविधान बदलण्याचं बोललं जातंय, काय हे शक्य वाटतंय का आपल्याला?
या ठिकाणी एकदम स्पष्ट सांगतो की भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे ते बदलण्याची हिंमत कोणाच्या बापामध्ये नाही आहे. आणि बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं आहे, इथल्या गोर गरीब सामान्य दलित आदिवासी यांच्या कल्याणासाठी संविधान लिहिलेलं आहे. इथल्या सगळ्यांना एका रांगेमध्ये बाबासाहेबांनी आणलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसने अशा पद्धतीचा प्रचार करणं यांची जुनी पद्धत आहे. म्हणजे आजपासून नाही तर त्या ठिकाणी इंदिरा गांधीपासून त्यांनी कायम हे केलं आहे. हे बाबासाहेबांच्या संविधानाचा आसरा घेतात. 1952ला पूजनीय बाबासाहेबांना यांनी हरवलं, 1954च्या निवडणुकीमध्ये यांनी हरवलं पूजनीय बाबासाहेबांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये.
नेहरूंनी स्वतः पंतप्रधान असताना स्वतःला त्या ठिकाणी भारतरत्न घेतला, इंदिरा गांधींनाही त्यांनी भारतरत्न दिला, परंतु बाबासाहेबांना भारतरत्न द्यायला भारतीय जनता पार्टीचं सोबत सरकार यावं लागलं. तेव्हा बाबासाहेबांना 1990च्या आसपास भारतरत्न हा भारतीय जनता पार्टीच्या सरकारने त्या ठिकाणी मागणी केली आणि त्यानंतर भेटला. नेहरूंनी स्वतःला भारतरत्न घेतला, परंतु ज्या बाबासाहेबांनी घटना लिहिली त्या बाबासाहेबांना यांनी भारतरत्न काँग्रेसने कधीच दिला नाही, बाबासाहेबांचा पराभव केला. त्यामुळे इथल्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे माझी या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे, बाबासाहेबांचं संविधान हे आम्ही परमोच्च मानून काम करणारे कार्यकर्ते आहोत, परंतु एकच सांगतो की बाबासाहेबांच्या संविधानाबद्दल काँग्रेसला इतकं जर प्रेम होतं तर काँग्रेसने आज मोदीजींना हरवायला जर मशिदीमधून जर फतवे काढत असतील तर मी याचा निषेध करतो.